चंद्रपूर विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या तिकीटावर निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या संख्या रोज वाढतीवर आहे त्यातच वर्तमान आमदारही भाजपच्या वाटेवर असल्याची माहिती सूत्रांनी दिली त्यामुळे निष्ठावंत कार्यकर्ते दुखावणार की एकतेचे प्रयत्न करणार या संदर्भात बघा चंद्रपूर भाजपचे नेते ब्रिजभूषण पाझारे यांची पी आर न्यूज वर मुलाखत महायुतीमध्ये भाजप शिवसेना शिंदेजित पवारांची राष्ट्रवादी या तिघांमध्ये वाटाघाटीत कुठेतरी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये काही मनमुटाव असल्याचे चित्र समोर येत आहे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस अंतराज भैया अहिरजी ही सगळी वाटाघाटा करणार आहे आणि ह्यावेळेस मला विश्वास आहे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि मी कार्यकर्ता म्हणून हंड्रेड टक्के कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही कारण भाजप आता अन्याय सहन करणार नाही कार्यकर्ते अन्याय सहन करणार नाही आणि यावेळेस भारतीय जनता पार्टीचा सच्चा कार्यकर्ता मैदार देणार आहे म्हणून किशोर म्हटलं की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जोरगेवार भाजप जिंकणार नाही त्यांना मतांची कळकी पडेल काय म्हणणार श्री विजय वजट्टीवार यांचं जे बोलणं आहे पहा भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने जनतेचे काम करत आहे आज पहा वयश्री योजना लाडली बहीण योजना तीर्थक्षेत्र योजना शेतकऱ्यांच्या अकाउंटमधून डायरेक्ट अनुदान संजय गांधी निराधाराचं अनुदान अनेक योजना या आमच्या पार्टीच्या माध्यमातून युती सरकार आहे त्यांनी पूर्णपणे केलं आहे जनतेच्या मनात पुन्हा आहे या चंद्रपूर जिल्ह्यातल्या सहाच्या सहा विधानसभा सहाच्या सहा विधानसभा भाजप लढणार आणि भाजपच विजय होणार आहे दोन ऑक्टोबरला काँग्रेस प्रणी ओबीसीचा मेळावा चंद्रपूरमध्ये आयोजित केला गेला आहे ह्या मेळाव्यातून शक्ती प्रदर्शन करून काँग्रेसची लहर बनवण्याचा प्रयत्न काँग्रेसतर्फे करण्यात येणार आहे यावर काय म्हणा काँग्रेस आता अनेक कार्यक्रम करतात पाच वर्ष पूर्ण गायब असतात आणि पाच वर्ष आम्हाला सेवा करावी लागते भाजपच्या कार्यकर्त्यांना पाच वर्ष कधी कोणा दवाखान्यात जाऊन पाहत नाही पाच वर्ष कुठल्या रस्त्यावर दिसत नाही पाच वर्ष हे कुठंच दिसत नाही मला कधी कधी वाटतं यांच्याकडे मिस्टेरी इंडियाची घडी आली काय का फक्त ते घडी जे फक्त निवडणूक पण दिसते त्यानंतर ते पूर्ण गायब होतात आणि गायब होऊन काम करतात आता पहा निवडणूक आली तर महासंमेलन घेतात निवडणूक आली तर कार्यकर्ता मेळावे घेतात पण पाच वर्ष जनता परेशानीत आहे जनतेचं मान्य काय आहे आमची लाडली बहिणं परेशान आहे आमचा वयोश्रीता आमचा उद्धव काका जे आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत ते परेशान आहे त्या परेशानी यांना पाहिजे नाही संजय गांधीची परेशानी पाहिजे नाही फक्त एवढा आहे आपला मेळावा घेणे आणि लोकांना सांगणे की आम्ही त्या पाठीशी आहोत लोकांना कळलं लो का आता त्यांच्या पाठीशी जनता नाही म्हणून त्यांच्या सरकली आहे आता त्यांना आहे त्यांचं सरकार येणार नाही म्हणून या पद्धतीचे कार्यकर्त तुमच्या क्षेत्रामध्ये मागे राज ठाकरे मनसेच्या उमेदवारी आहे मनसेचा किती फटका भाजपच्या माहितीला पडेल असं तुम्हाला वाटतं राजसाहेब ठाकरे हे माझी आदरणीय मी राजसाहेब ठाकरेला मानतो राजसाहेब ठाकरे ज्या पद्धतीनं काम करते खरं चांगलं काम करतात त्याच्यामध्ये गमत नाही पण एक विषय असा आहे का कार्यकर्ता पदाधिकारी हा पाच वर्ष नाही निरंतर काम करतो निवडणूक आली का कामाला लागलं होत नाही त्यांनी उमेदवारी डिक्लेअर केली मानतो त्याला केली पण त्यांचं जनतेचे ना जुळलं पाहिजे ना जनताच सोबत नाही आणि मी उमेदवारी घेतली जमणार आहे का माझ्यासोबत जनता पाहिजे आणि यावेळी सांगतो जनतेशिवाय मोठा कोण नाही कारण म्हणून जनता जनार्दन म्हणलेला आहे कारण जनार्दन हा सगळ्यात मोठा आहे जनतेच्या मनात देव असतो म्हणून जनता त्याच्या सोबत आहे समजून महायुतीच्या खात्यामध्ये जर सीट मला मिळाली नाही तर मी महाशक्तीकडून निवडणूक लढेल कारण मी महाशक्तीत केले तर महायुतीला काही नुकसान होईल अदापा किशोरजी जोरगेवार चंद्रपूरचे अपक्ष आहोत मी त्यांचा बॅकटर्न पाहतो मग त्यावेळेस त्यांनी कोणतं नाटक केलं दोनशे युनिट देतो होतं सामान्य जनतेला दोनशे युनिट दोन दोन युनिट दिले नाही होत धोका दिला वा जनतेसोबत धोका देईल ना त्याला जनता दाखवून देणार असतात आज किशोरजी दोर्गेवारची हालत अशी झाली आहे का मी इकडं जाऊ का तिकडे जाऊ का तिकडे जाऊ आता सांगतो त्यांना इकडं तिकडं काहीच नाही त्यांच्यापाशी यंग चांदा ब्रिगेड आहे कशाला बनवली यंग ब्रिगेड बनवली ना त्या यंग चांदा ब्रिगेडच्या कार्यकर्ता धोका दिला मी त्यांनी त्यांच्यापाशी पक्ष आहे त्यांनी लढावा ना आमच्या पक्षात त्यांचं कोणतं काम आहे भाजप हा पक्ष निष्ठावंत आहे निष्ठावंत कार्यकर्त्याचा आहे जर ते या ठिकाणी आम्ही इकडे येतो तिकडे येतो म्हणतो अरे त्यांच्याकडे त्यांनी पक्ष तयार केला त्या पक्षात त्यांना लढावं आणि एक सांगतो जेव्हा पाहिलं त्यांचे काही व्हिडिओ आहे माझ्याकडे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीला काही बोलतो ते व्हिडिओ आहे माझ्याकडे मी दाखवील काय काय नाही बोलले ते आम्हाला आता आमच्या पक्षात का म्हणतो का आमच्या पक्षातला कार्यकर्ता का मतदार का चंद्रपूरचा मतदार पूर्ण नाराज झालेला आहे तो परेशान आहे आणि आता यावेळेस किशोर जोरगेवारला जे वोटिंग नाही त्याची डिपॉझिट जप्त होणार आहे पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचा जो जमिनीपासून जुळलेला कार्यकर्ता बूथवर वर काम करण्या कार्यकर्त्याला आज विधानसभेची तिकीट जर मिळाली तर हंड्रेड टक्के सांगतो हर बूथवर आम्ही प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक पदाधिकारी प्रत पाहत आहे का यावेळेस तिकीटचं काम होतं कालच बावनकुळे साहेब आले होते बावनकुळे साहेबात काल तर काय मी कार्यक्रमात होतो पाहिलं अनेक जनता बावनकुळे साहेबांना माझ्याबद्दल आपुलकीनं टिकीट मागण्यासाठी गेली बावनकुळे साहेबांना पाहिलं का नाही बाबाचा विचार सुरू आज सांगा मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत लोकांचे कामं करतो संजय गांधी निराधारपासून तर लाडली बहिणापासून शेतकऱ्यांचे कामं करतो गावात जातो भेटतो प्रत्येकाला भेटतो प्रत्येकाच्या सोबत मी जुळून नाव पण एक सांगा एक आज माझा अधिकार आहे भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्याचा कार्यकर्त्याचा अधिकार आहे मी त्या सीटसाठी काम करण्यात योग्य झालेलो आहोत पण दोन चार वेळा निघून आलेलो आहोत आज सांगा माझी तिकीट भारतीय जनता पार्टी जर देत असेल तर हंड्रेड टक्के सांगतो दोन व्यवहारचं ते डिपॉझिट जप्त केल्याशिवाय भाजपचा कार्यकर्ता भाजपचा पदाधिकारी त्यानं ठरवला आहे कार्यकर्त्यांनी का ज्या माणसांनी भाजपला शिवा दिल्या ज्या माणसांनी आमच्या देशाचे प्रधानमंत्र्याला काही दोन गोष्टी बोलले हंड्रेड टक्के सांगतो भाजप त्याला घरात शिकवलं जाणार नाही हे सत्य गोष्ट